शैक्षणिक, क्रीडा, शेती, व्यावसायिक, राजकीय, गुन्हेगारी क्षेत्रातील माहिती देणारं एकमेव news channel P G news Marathi.
दोन गावठी दारूच्या हातभट्ट्या केल्या उद्ध्वस्त. बेलवंडी पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी म्हणून नव्यानेच रुजू झालेले सहाय्यक पोलीस निरीक्षक नंदकुमार सोनवलकर यांनी आठवडा उलटत नाही तोच बेलवंडी पोलीस स्टेशन हद्दीत कारवाईचा बडघा उगारला आहे. सायंकाळी चार ते पाच वाजण्याच्या सुमारास सहाय्यक पोलीस निरीक्षक सोनवलकर यांच्या मार्गदर्शनाखाली बेलवंडी पोलिसांनी दानेवाडी शिवारात गावठी दारू तयार करणाऱ्या दोन हातभट्ट्यांवर छापा टाकत गावठी हातभट्टी दारू तयार करण्यासाठी लागणारे तीन लाख रुपये किमतीचे सहा हजार लिटर कच्चे रसायन आणि दोन हजार रुपये किमतीची वीस लिटर तयार गावठी हातभट्टी दारू असा एकूण तीन लाख दोन हजार रुपये किमतीचा मुद्देमाल नष्ट केला आहे. पोलीस कॉन्स्टेबल दादासाहेब क्षीरसागर यांच्या फिर्यादीवरून रमेश सुदाम गिरे आणि पोलीस कॉन्स्टेबल विनोद पवार यांच्या फिर्यादीवरून कानिफनाथ नारायण गव्हाणे या दोघांविरोधात बेलवंडी पोलीस ठाण्यात महाराष्ट्र दारूबंदी कायद्यानुसार गुन्हा नोंदवण्यात आला आहे. बेलवंडी पोलिसांनी केलेल्या कारवाईचे कौतुक होत आहे.
P G news Marathi चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.